लाडका भाऊ योजना. तर तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी. तर आता लाडके भावांच्या खात्यामध्ये जे की 10,000 रुपये तर जमा झालेले आहे. तर सर्वांच्या खात्यामध्ये तर 10,000 रुपये तर पाठवलेले आहे. तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता जी काही लाडका भाऊ योजना तर सुरू करण्यात आलेली होती, तर बरेच जणांच्या खात्यामध्ये तर पैसे जमा झालेले नव्हते. तर आता सर्व बांधवांच्या खात्यामध्ये इथं पैसे जे आहेत ते जमा करण्यात आलेले आहे. तर 5500 कोटीचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे. त्याचप्रमाणे आता जी काही निधी आहे ते सर्वांच्या बँक खात्यात इथं ज्या बँकेचं पासबुक आहे तुमचं, ज्याला DBT link आहे, तर अशांच्या खात्यामध्ये इथं पैसे जे आहे इथं अखेर आता जमा करण्यात आलेले आहे. तर त्यामध्ये कशा पद्धतीने इथं पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे, तर सदर योजनेचा जो काही लाभ आहे लाभार्थ्यांच्या थेट DBT खात्यामध्ये जमा केल्या जाईल. म्हणजे आता जे काही DBT खात्यामध्ये तुमचे अखेर इथं पैसे जे इथं जमा झालेले आहे, तर इथं जर तुम्हाला याचे पैसे मिळालेले जर नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर ते लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर यामध्ये आता स्वयंरोजगारच्या माध्यमातून जे काही उमेदवाराची पात्रता इथं आलेली आहे, तर किमान 18 ते 35 वर्ष असणे आवश्यक आहे. उमेदवाराची किमान शैक्षणिक पात्रता 12वी पास, ITI, पदविका, पदवीधर त्याचप्रमाणे इत्यादी असणे आवश्यक आहे. उमेदवार हा महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे. उमेदवाराचे आधार नोंदणी असणे आवश्यक आहे. त्यानंतर आता उमेदवाराकडे बँकेचं पासबुक असणे आवश्यक आहे, जेणेकरून तुमचे जे काही पैसे आहेत ते तुमच्या बँक खात्यात इथं डायरेक्ट जमा करण्यात येईल. त्यानंतर इथं तुम्हाला 12वी पास जर असेल तर 6,000 रुपये प्रति महिना इथं दिला जाणार, म्हणजे तुमच्या खात्यात जमा केला जाईल. ITI जर असेल तर तुम्हाला इथं 8,000 रुपये, पदवीधर जर असेल व त्यावरती उच्च शिक्षण जर घेत असेल तर अशांना 10,000 रुपये प्रतिमाह महिन्याला इथं तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येईल. अधिक माहितीसाठी इथं तुम्हाला हेल्पलाईन नंबरसुद्धा दिलेले आहे. त्याचप्रमाणे आता तुम्हाला स्वयंरोजगार याची नोंदणी तुम्हाला इथं करायची आहे. तर ज्यांना कोणाला यासाठी अधिक माहिती पाहिजे असेल तर आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. यावरती लवकरच आपल्या चॅनलला व्हिडिओ येणार आहे. त्यानंतर आता जे काही 266 नवीन योजना आता सुरू होणार आहे, तर त्यामध्ये कोणकोणत्या योजना आहेत, त्यानंतर त्या योजनेसाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स इथं लागणार आहे, फॉर्म कशा पद्धतीने भरायचे आहे, तर तुमच्या फायद्याची योजना कोणती आहे व सर्वप्रथम सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळतील. तर तुम्ही अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे अपडेट्स तुम्हाला बघायला मिळतील. Thank you.